वाढते प्रदूषण रोखण्यासाठी सध्या पर्यावरणपूरक विजेवर चालणारे इलेक्ट्रिक वाहने वापरात येत आहेत. परंतु पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली गावात कचरा गोळा करण्यासाठी विजेवर चालणारी घंटागाडी घेतली आहे. सूर्यनारायणाचे मंदिर असलेल्या गाव स्वच्छ राहावे यासाठी सरपंच नर्मदाताई धनवडे यांनी घंटागाडी घेण्यासाठी पुढाकार घेतला होता. असे असताना गाव स्वच्छ करताना प्रदूषण होऊ नये म्हणून त्यांनी विजेवर चालणारी पर्यावरणपूरक घंटागाडीसाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घंटागाडी घेतली आहे. पांडुरंग साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे यांच्या शुभ हस्ते घंटागाडीचा शुभारंभ करण्यात आला. कचऱ्याचे व्यवस्थापन करून ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक कचरा विलगीकरण करण्यात येणार आहे.
पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक कचरा गाडी, घंटागाडी आपण या ठिकाणी त्याचा शुभारंभ झालेला आहे. त्याचबरोबर आपण घरकुल योजनेमध्ये बी अग्रेसर आहोत. आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने यावर्षी आपल्याला 10 घरकुलं मंजूर आहेत. त्या लोकांचे आदेश वाटप हे आपण आज आपल्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी करतोय. मी सर्वात पहिल्यांदा धनवडे तात्यांनाच विनंती करेन की त्यांनी औदुंबर मनोहर हाडमोडे यांना त्यांचा घरकुल मंजुरीचा आदेश देऊन सन्मानित करावा. दत्ता विष्णू सुरवसे यांनाही मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर आहे, त्यांनाही घरकुल मंजुरीचा आदेश द्यावा. अमोल बळीराम सुरवसे यांनाही मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर आहे, त्याचा आदेश त्यांनी द्यावा. शिवाजी रामचंद्र शिवाजी, गणेश दत्तू वसेकर, विठ्ठल विष्णू हजारे. तर प्रायोगिक तत्वावर आपल्याला एकूण 10 घरकुल आहेत. प्रायोगिक तत्वावर आपण हे 2-3 आदेश आपण वाटप केलेले आहेत. सगळ्यांचे आदेश आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचं करारनामा आपल्याला आजच्या आज करायचे आहेत. कालपासून आम्ही पळतोय, स्टॅम्प वगैरे गोळा केलेत. तर इंजिनिअरचं आहे, पण आदेश अजून आपल्याला नाही. आपण डायरेक्ट त्यांचं करारनामा करून तुम्हाला सोडणार.
आज तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली या ठिकाणी ग्रामपंचायत नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर यांच्या वतीनं घनकचरा व व्यवस्थापन स्वच्छतेचा संदेश या माध्यमातून नारायण चिंचोली ग्रामपंचायतीनं घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी, गावातील स्वच्छता ठेवण्यासाठी ग्रामपंचायतीनं घंटागाडी या ठिकाणी कचरा गोळा करण्यासाठी घेतलेली आहे. त्या गाडीचं आज या ठिकाणी उद्घाटन किंवा सुरुवात सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटी चेअरमन, देवस्थानचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य आणि विविध मान्यवर यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडलेला आहे. नारायण चिंचोली ग्रामपंचायतीनं आतापर्यंत विविध कार्यक्रमामध्ये भाग घेऊन माझी वसुंधरा अभियान असेल, स्वच्छतेचा ग्राम पुरस्कार असेल आणि या ठिकाणी पर्यावरणपूरक पुरस्कार असेल, राष्ट्रपतींच्या हस्ते मिळालेली ही ग्रामपंचायत, पुरस्कार मिळालेली ही ग्रामपंचायत आहे. या गावामध्ये शासनाचे विविध उपक्रम राबवून आदरणीय भारत देशांचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, या विभागाचे माजी आमदार कैलासवासी सुधाकरपंत परिचारक, प्रशांतरावजी परिचारक, आमदार बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून गावामध्ये विविध विकास कामं राबवून या गावानं तालुक्यामध्ये अग्रेसर असं नाव केलेलं आहे आणि भविष्यकाळातसुद्धा या गावाला सुविधा देण्याचं काम सरपंच, उपसरपंच व आमची सर्व मंडळी करत आहेत. भविष्यकाळात कुठल्याही पद्धतीनं ही ग्रामपंचायत विकास कामामध्ये मागं राहणार नाही, अशी आपल्याला आजच्या या ठिकाणी ग्वाही देतो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.